सांगली पोलिसांनी एका जुना खून उघडकीस आणलाय, गुन्हेगारीला चपराक दिली आहे. नेमका महाराष्ट्र गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील 7 वर्षांपूर्वीच्या एका रहस्यमय खून प्रकरणाचा उलगडा करत आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान्य संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. साल 2018मध्ये कोल्हापूर घाटावर रेल्वे इंजिनजवळ झुडपात एका अनोळखी इसमाचा मृतदेह सापडला होता. या प्रकरणी सुरुवातीला अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या प्रकरणातील गुन्हेगाराच्या शोधाला 7 वर्षांनी यश आलंय. विशेष पथक पोलीस निरीक्षक श्रीराम शिंदे, उपविभागीय अधिकारी श्री शंकर निंबाळकर व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर यांच्या समन्वयातून या खून प्रकरणाचा तपास गतीने सुरू ठेवण्यात आला होता. गुप्त बातमीदारांच्या सहाय्याने मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंब्राचे रहिवासी नमरूद इब्राहिम इम्रान इस्माल याला अटक करण्यात आली. तपासात निष्पन्न झालं की आरोपी नमरूद याने वैयक्तिक कारणातून सदर इसमाचा खून करून मृतदेह झुडपात फेकून दिला होता. आरोपी विरुद्ध कलम 302, 201 भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलिसांच्या विशेष पथकाकडून करण्यात येतोय. पोलिसांनी या तपासात तांत्रिक पुरावे, मोबाईल लोकेशन व तज्ज्ञांचं सहाय्य घेतलंय. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सांगली पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे.